बदलापूरमधील अत्यंत वाईट घटना चिमुरडीसोबत घडली. चिमुरडी वय 3 वर्षे म्हणाली, आई सुसूच्या जागी दुखतंय. जेव्हा डॉक्टरकडे नेलं तेव्हा समजलं बलात्कार झालाय. ही चिमुरडी एकटीच नव्हती, आणखी एका चिमुरडीवर असाच अत्याचार झालाय. हे कृत्य घडलंय शाळेत, बदलापूरमधील आदर्श विद्या प्रसारक संस्था कुळगाव. अत्याचार करणारा कर्मचारी अक्षय शिंदे आहे. गुन्हेगाराला जाती धर्म नसतो, तो गुन्हेगारच असतो. याची नोंद घेऊन कारवाईसाठी तत्परता दाखवली पाहिजे, नाहीतर आपल्याच जाती धर्माचा म्हणून तुम्ही बाजू घ्याल तर उद्या तुमच्या घरात या गोष्टी घडतील. म्हणून कितीही चांगलं वाटत असलं, दुसऱ्या जाती धर्माची पीडिता असली तरी अशा लोकांसाठी झेंडे घेऊन मोर्चे काढू नयेत. सुटून आल्यावर अमुक जाती धर्माचा सुटला म्हणून जल्लोष करू नये, त्यांना हारफुले घालून पेढे वाटू नयेत. कारण की तुम्ही जेव्हा अशा गोष्टी करता तेव्हा समाजात कुठेतरी हा संदेश जातो की आम्हाला वाचवायला आमच्या धर्माचे या धर्माचं राजकारण करणारे राजकीय पक्ष आहेत, पोलीसही आहेत. या प्रकरणात सुद्धा पोलिसांची भूमिका महत्त्वाची ठरली आहे. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी केवळ 12 तास उलटूनही गुन्हा नोंद केला नाही, केवळ टाळाटाळ केली तरी बरं आहे, पालकांवरच गुन्हा नोंदवला नाही. काही लोक तर आरोप करत आहेत पोलिसांनी आरोपीशी हातमिळवणी करून पैसे घेतले असं कुटुंबाचं म्हणणं आहे. या अधिकाऱ्याला निलंबित न करता बदली करून मोठी शिक्षा दिली असल्याचं समजलं. बाकी आपल्या राज्याचे गृहमंत्री कोण आहेत काय माहिती नाही, शिक्षण मंत्री पण कोण आहेत माहीत नाही, म्हणजे कोणीतरी असतीलच, पण मला खरंच माहिती नाही. कारण अलीकडे कोण मंत्री बनतो, कुणाचं सरकार कधी पडतंय काहीच कळत नाही. बाकी अशा वेळी एखादा खमक्या नेता असला पाहिजे अशी प्रकर्षाने जाणीव होते, जो अशा वेळी व्यवस्थेला वाकवू शकेल, न्याय मिळवून देण्यास भाग पाडेल. आता लोकांचा संयम सुटत चालला आहे. बदलापुरातील या शाळेची संतप्त लोकांनी तोडफोड केली आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. व्हिडिओमध्ये पोलिसांनी गोळीबार केला की ते अश्रुधूर चा गोळीबार होता समजू शकलं नाही, पण संतप्त जमावावर पोलिसांनी अशा प्रकारे कारवाई केली, मानलं पाहिजे यांना. नंतर समजले की या शाळेचे काही ट्रस्टी आहेत, ते एका मोठ्या पक्षाशी संबंधित आहे. मग म्हटलं ठीकच आहे, पण एक बाप म्हणून मी स्पेशल खच्चीकरण होऊन हरलेला एक हवालदिल इसम ठरलोय. या लोकांसमोर आपलं काहीच चालत नाही, म्हणून सतत म्हणत असतो आपण नागरिक म्हणून कायम विरोधी पक्षात असलं पाहिजे, आपल्यासाठी कोणी उभं राहत नाही. मित्रांनो, उद्या अशी वेळ कुणावर येऊ नये, त्या पालकांना यातून सावरण्याचे बळ मिळो. त्या नराधमाने केवळ अत्याचार केला म्हणून फाशी द्या, चिमुरडीला छळ करून मारून टाकलं नाही म्हणून फाशी शिक्षा कमी करू नका. हे कायद्याचे रक्षण करणारेला हातापाया पडून ही नम्र विनंती, असे प्रत्येक आईवडिलांची मागणी आहे. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड.